नमस्कार बालमित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी गणेशोत्सव या विषयावर अतिशय सुंदर आणि सोपे असे भाषण घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन म्हणजे जणू एखाद्या सुपरहिट हिरोची एंट्री. मित्रांनो, गणेशोत्सव म्हणजे केवळ एक सण नाही, तो आनंदाचा सागर आहे, भक्तीचा झरा आहे आणि संस्कृतीचा दीपस्तंभ आहे. आपल्या बाप्पाचं आगमन म्हणजे जणू अंधारात पेटलेला दीप, वाळवंटात उमललेलं फूल आणि आयुष्याच्या रानातला सुखाचा हिरवा पाऊस. त्यांच्या सोंडेप्रमाणे विशाल विचार, त्याच्या डोक्याप्रमाणे ज्ञानाची उंची आणि त्याच्या मोठ्या कानांसारखी सर्वांना ऐकून घेण्याची क्षमता, हेच बाप्पा आपल्याला शिकवतो. गणेशोत्सव म्हणजे भक्तीचा उत्सव, एकतेचा धागा आणि संस्कारांचा अमृतकुंभ. ढोलताशांच्या निनादात जणू हृदयाची धडधड मिसळते आणि आरतीच्या ज्योतीत जणू आत्म्याचं तेज उजळून निघतं. जसं चंद्राला चांदणं आणि सूर्यास किरण शोभून दिसतात, तसंच आपल्या जीवनाला बाप्पाचं आशीर्वादाचं छत्र हवेच. तोच विघ्नांचा संहारक, तोच बुद्धीचा दाता आणि तोच आनंदाचा खरा शिल्पकार. मग चला, या गणेश उत्सवात आपण सगळ्यांनी ठरवूया, आपल्या मनातला अंधार दूर करून ज्ञानाचा दिवा पेटवायचा, मतभेद विसरून मैत्रीचे धागे गुंफायचे आणि बाप्पाच्या आशीर्वादाने जीवनाचा प्रत्येक क्षण मंगलमय करायचा, प्रत्येक क्षण मंगलमय करायचा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. चला तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care. Bye.